आपल्या लोकांनी माझ्या डोळ्यात मला सुद्धा ते आनंद असलो तुम्हाला भविष्यामध्ये आपलं मी जरी त्यांच्या दृष्टिकोनातून पराभव झाला असेल त्यांना वाटत असेल की ते पराभव झालं परमौलानो नाही जिंकलेपेक्षा जास्त परावर्तित चक्राली झाली आहे कारण आहे मला अक्षर 14 फुगेने बाहेर झालेले चलते झाले की कसं काय पडले कसं काय पडले सबस्क्राईबरचं काम केसा होत आहे केलं नाही एनव्हीजेकला कोणी केलं नाही जात नाही काही चालू आहे 20 पैटात होतं मला लावला पण नाही काही नाही

डिपार्टमेंट प्रशासनाला या ठिकाणी त्रास जातो ना आपल्याला ज्या लोकांनी षडयंत्र केले त्या लोकांना तुम्हाला सांगतो हे गोष्ट लक्षात ठेवा ज्या लोकांनी असं तुम्हाला परिस्थिती आणले

तुमचा घरकोनचा प्रश्न राहू द्या तुमचा पाण्याचा <यँद़ा> प्रश्न राहू द्या लाईटचा प्रश्न राहू द्या तुमची कुठलेही कामं राहू द्या हे करणार म्हणजे करणार लक्षात ठेवा तुम्ही आधीपर्यंत तुमचं काय बी काम राहू द्या मी तुमच्यापर्यंत तो तुम्ही माझ्यापर्यंत या तुमचं कुठलंही काम या ठिकाणी नाही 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 ना नाही एक मिनट एक मिनिट कसा घ्या आता तुमच्या भावना माझ्या लक्षात आल्या आपण आहे ना उद्या रविवारचा दिवस आहे रविवारी आपण सगळेजण या ठिकाणी मीटिंग ठरवू की काय करायचं आहे ते सगळेजण रविवारच्या दिवशी आता आपण सगळ्यांना बोलवणार आहे सगळ्यांनाच बोलवणार आहे सगळ्यात महिला सगळे पुरुष वगैरे त्यांना मी सगळ्यांनाच बोलवणार आहे उद्या त्यांना एक मिटिंग होईल त्या मिटिंग मध्ये आपण निर्णय घेऊ की काय करायचं आपल्याला भविष्यामध्ये तर तुम्ही जे आता आलात तुम्ही घरी जावा आणि रविवारी आहे ना रविवारची वेळ तुम्हाला सांगतो ने रविवारच्या दिवशी आपण एक कार्यक्रम ठेवू त्या कार्यक्रमामध्ये सगळेजण मिळून आपण एक निर्णय घेऊ त्या निर्णय या ठिकाणी मग त्या पद्धतीनं आपण पुढं कामकाज या ठिकाणी ठेवू आणि तुम्ही म्हणलो ना पाच वर्षे पाच वर्ष जरी राहिले तर लय मोठं आहे या जीवनामध्ये एक निवडणूक झाली म्हणून काय

बोल <laughs> दिया <laughs> ये चला कि चला हां क्या करत हां कैसे होते हैं ला चलो चलो अरे भाई हम जा रहे हैं आईना आईना सर बोलता है अच्छा आशा कम हो तो चलो चलो